नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेला आहे गुलाबजामू केक. केक बघू शकता, अगदी मस्त रसरशीत झालेला आहे. जसा गुलाबजामूमधून पाक गळतो त्याप्रमाणे यातून पाक गळू लागला, त्यामुळे याची चव अगदी सेम गुलाबजामूसारखी लागते. आणि हा केक करत असताना मी फक्त एक वाटी म्हणजे साधारणतः 50 ते 60 ग्रॅम गुलाबजामूचं प्रिमिक्स वापरलेलं आहे आणि तेवढ्यापासून हा जवळपास 700 ते 725 ग्रॅमचा केक झालेला आहे. चवीला अतिशय मस्त लागणारा हा केक मी नेहमीप्रमाणे अतिशय सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि विशेष म्हणजे कढईतच बेक केला. आणि हा केक करत असताना सर्व टिप्स आणि ट्रिक्स तर मी सांगितलेल्याच आहे, तरीसुद्धा काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. गुलाबजामुन केक करण्यासाठी एक वाटी भरून मी रवा घेतला. आता तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर मैदाही घेऊ शकता. आणि त्याच वाटीने मी म्हणजे त्यातली जी दुसरी वाटी आहे त्याने एक वाटी भरून मी हे गुलाबजामुन प्रिमिक्स घेतलं. गुलाबजामुन प्रिमिक्स मी पाकिटमधलं वापरलेलं आहे, तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही प्रिमिक्स वापरू शकता. आणि वाटीचं वजन जे आहे साधारणतः 60 ग्रॅम आहे, त्याप्रमाणे रवा आणि गुलाबजामुन प्रिमिक्स मी घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जशी वाटी, ग्लास वगैरे असेल त्याने तुम्ही या सर्व साहित्याचं माप घेऊ शकता, पण जेवढा रवा घेतला तेवढंच गुलाबजामुन प्रिमिक्स घ्यायचं आणि बाकीचं सर्व साहित्याचं मापही त्या वाटीने किंवा ग्लासनेच मोजून घ्यायचं. नेहमीप्रमाणे मिक्सरमध्ये बॅटर तयार करणार आहे, त्यासाठी मिक्सरचे एक भांडे घेतले आणि त्यामध्ये रवा टाकून घेतला. आता रवा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, कारण आपल्याला त्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचं आहे. आता नेहमी आपण एक वाटी रवा घेतला की त्यासाठी अर्धी वाटी साखर घेत असतो, पण आज आपण एक वाटी रवा घेतला आणि एक वाटी गुलाबजामुन प्रिमिक्स घेतलं, म्हणजे आपले 2 वाट्या साहित्य झालेलं आहे. त्यासाठी मग मी एक वाटी साखर घेतली, म्हणजे जेवढं साहित्य घेतो आपण रवा, मैदा वगैरे त्याच्या निम्मी साखर घेतो. आता ही जी एक वाटी साखर घेतलेली तेवढी साखर यात टाकायची नाही, तर त्यातला पोहे खायचा जो छोटा चमचा आहे त्याने जवळपास 5-6 चमचे साखर मी यामध्ये टाकून देते. म्हणजे जवळपास जी साखर आहे त्यातली पाव वाटी आपण टाकून घेतली आणि पाऊण वाटी साखर शिल्लक राहिलेली आहे. आता या पाऊण वाटी साखरेचा आपल्याला नंतर पाक करायचा आहे आणि जसं आपण गुलाबजामुनला पाक करतो त्याप्रमाणे पाक तयार करून या गुलाबजामुन केकवरती टाकायचा. मागे मी रव्यापासून गुलाबजामुन केक केलेला आहे, त्याची चवही खूप छान आणि मस्त येते. त्याला तुम्ही सर्वांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यात बऱ्याच जणांनी प्रश्न केला की ताई आम्हाला पाक करून टाकायचा नाहीये, पाक करायचा नसेल तर रव्यासोबतच ही संपूर्ण जी साखर आहे ती बारीक करून घ्या, पण पाक करून केकवर टाकला की त्याची चव नक्की 100% वाढते. 2-3 विलायच्या जाडसर कुटून घेतल्या त्याही यात टाकून द्यायच्या. सोबतच केसर जर असेल तुमच्याकडं तर तेही 2-3 काड्या टाकून घ्या, नसेल तर स्किप करा, म्हणजे नका टाकू.
आता याला झाकण लावून बारीक करून घेऊ. हे बघा, खूप छान आणि मस्त विलायचीचा सुगंध येऊ लागला. आता यामध्ये एक वाटी भरून दही टाकायचं, कारण आपण एक वाटी रवा आणि एक वाटी गुलाबजामुन प्रिमिक्स घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्या निम्म दही घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी तेल घेतलं. आता तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता. बटर आणि तूप घेत असाल तर ते वितळून घ्या, पण गरम नाही घ्यायचं. आणि तेल मात्र फक्त सोयाबीन किंवा सूर्यफुलाचं घेऊ शकता. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊ, म्हणजे कोरडे साहित्य उडून झाकणाला लागणार नाही. सर्व साहित्य मिक्स झालं की जे एक वाटी गुलाबजामुन प्रिमिक्स घेतलं होतं ते टाकून देऊ, तेही पुन्हा मिक्स करून घेऊ. सुरुवातीलाच मिक्स करून घेऊ शकता तुम्ही एकत्रच टाकून. नंतर दूध घेतलं पाऊण वाटी, त्यातलं मी थोडंसं दूध यात टाकून दिलं, मिक्स करून घेतलं. आता याला झाकण लावून छान असं फिरवून घेते. हे बघा, छान असं घट्टसर हे बॅटर तयार झालेलं आहे आणि बरंचसं घट्ट आहे. यामध्ये रवा टाकलेला आहे, रवा यातलं जे दूध आहे ते शोषून घेईल, म्हणून आपल्याला यामध्ये पुन्हा डबल थोडंसं दूध टाकून हे पतलं करून घ्यायचं आहे. जे पाऊण वाटी दूध घेतलं होतं त्यातलं मी थोडंसं टाकलं होतं, त्यातलं पुन्हा टाकून देते आणि जे 2-3 चमचे दूध आहे ते शिल्लक ठेवलं. आता हे यामध्ये मिक्स करून घेते. झाकण वगैरे लावून मिक्सरला लावत नाही, तसंच फिरवून घेतलं. एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेले बघू शकता. आता यातला रवा जो आहे तो भिजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे बाजूला, म्हणजे 5-1 मिनिटासाठी. त्यामुळे तो भिजतो, छान फुगून येतो आणि केक खूप मस्त होतो. आता यावर झाकण ठेवते आणि ते बाजूला ठेवते. मी या कढईमध्ये केक बेक करत असते. खालून याचं बूड सपाट आहे आणि जाड बुडाची आहे. अशी जाड बुडाची कढई घ्या किंवा पातेलं घ्या किंवा कुकरही घेऊ शकता, म्हणजे त्याचं बुडही सपाट राहतं आणि जाडही असतं. त्यावर अशी जाळी ठेवून द्यायची. अशी जाळी नसेल तर मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरमधली जाळी ठेवू शकता. आणि जाळी ठेवत असताना फार उंच नाही घ्यायची, कारण खालून त्याला गरम वाफ लागली पाहिजे. आणि ज्या भांड्यात केक करायचा ते भांडं ठेवल्यानंतर असं आजूबाजूने जागा राहिली पाहिजे. वरतून झाकण ठेवून बघायचं, झाकण एकदम फिट बसलं पाहिजे, आल्हादवरती तरंगलं नाही पाहिजे. हे सर्व कामे जे आहे आपण बॅटर तयार करायच्या आधीच करून घ्यायचं. मी आधीच केलेलं होतं, फक्त दाखवायला आता दाखवू लागले. आता मी यातलं जे केकचं भांडं आहे ते काढून घेते आणि यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटासाठी कढई प्रीहीट करायला ठेवून देते. आता हे गॅस बघा, 2 बर्नलची शेगडी आहे, त्यातल्या मोठ्या बर्नलवरती मी हे ठेवून देते. आणि जाळ बघितला तुम्ही कसा आहे ते अगदी खालूनही दाखवते. कढई जी आहे त्या कढईला जो जाळ आहे तो लागला पाहिजे, एकदम कमी नाही करायचं. हे बघा, अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती करायचं. केक टीनमध्ये तेल टाकून घेतलं. आता केक टीन नसेल तर कुकरचा असा एखादा डब्बा असतो, तो डब्बाही घेऊ शकता किंवा एखादं पातेलं वगैरे, त्यातही केक बेक करू शकता. तेल चांगलं केक टीनला लावून घेऊ, कारण आज आपण बटर पेपरचा वापर नाही करणार आहे, तर यामध्ये मैदा टाकून मैद्याचं कोटिंग करणार आहे. हे बघा, मैदा अशा पद्धतीने सर्व टीनमध्ये टाकून द्यायचा आणि नंतर त्याला असं झटकून हातावरती केक टीनला सर्व मैद्याचं कोटिंग करून घ्यायचं.
एक्स्ट्राचा मैदा असा पलटा करून केक टीन काढून घ्यायचा. आता केक टीनही तयार झालेले बघू शकता. आणि आता जे बॅटर भिजण्यासाठी ठेवलेलं तेही छान भिजलं, कढई प्रीहीट झालेली आहे, केक टीनही तयार झाला. आता हे जे बॅटर आहे ते बॅटर बघू शकता किंचित घट्ट झालेलं आहे. आपण जेव्हा हे भिजण्यासाठी ठेवलं होतं तेव्हा किंचित पतलं होतं. रव्याने यातलं दूध शोषून घेतलं की छान असं ते फुगून येतो आणि घट्ट होतं बॅटर थोडंसं. यामध्ये आता चिमूटभर मीठ टाकून देऊ. आणि आपल्याला यामध्ये जे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे ते एक वाटी रव्याच्या मापानेच टाकायचं आहे, कारण गुलाबजामुन प्रीमिक्समध्ये ते गुलाबजामुन फुगून येण्यासाठी ऑलरेडी बेकिंग पावडर वगैरे टाकलेलं राहतं. एक वाटी रव्यासाठी मी छोटा अर्धा चमचा भरून बेकिंग पावडर घेतलं आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतला. हे ॲक्टिवेट होऊन यावे म्हणून जे दूध होतं उरलेलं त्यातलं 2-1 चमचे दूध टाकून देते. आणि यामध्ये हाताने एकदाही फिरवून घ्यायचं, नंतर मिक्सरला लावायचं, लगेच मिक्सरला लावायचं नाही. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकण लावून 15 ते 20 सेकंद फिरवून घेऊ. हे बघा फक्त 15 ते 20 सेकंद फिरवून घेतलं, छान असं यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा मिक्स झाला. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर एक सपाट चमचा भरून इनोही तुम्ही टाकू शकता. आता जो केक टीन तयार आहे त्यामध्ये संपूर्ण बॅटर टाकून देते. आणि कढईत किंवा कुकरमध्ये केक बेक करत असताना शक्यतो असं पसरट भांडं घ्यायचं, उंच भांडं घ्यायचं नाही, म्हणजे उंच डबा वगैरे घ्यायचा नाही, कारण गरम वाफ वरतून लागत नाही, त्यामुळे वरतून कच्चा राहायची शक्यता असते. दोनदा तीनदा आपटून घेतला. आता याला कढईत ठेवून देऊ. कढई छान अशी गरम झालेली आहे, प्रीहीट करून घेतली तर आता बरोबर मधोमध जो केक टीन आहे तो ठेवून द्यायचा. आणि मधोमध ठेवला आणि जास्त उंचही आपण जाळी घेतलेली नाही आहे, त्यामुळे छान अशी गरम वाफ याला लागते, आजूबाजूनेही गरम वाफ लागते, एकदम बरोबर फिट बसणारा नाही घ्यायचा. यावर आता झाकण ठेवून देते आणि झाकण गरम वाफेने वाकडे तिकडे होऊ नये म्हणून मी नेहमी यावरती पोळपाट ठेवून देत असते. तुम्ही पाट वगैरेही ठेवू शकता. आणि मी जसा गॅस दाखवलेला आहे मीडियम, तशा गॅसवरती जवळपास 35 मिनिटं हा केक बेक करून घ्यायचा. आता तुम्ही घेतलेली कढई किती जाड आहे किती पतली आहे त्यानुसार 2-4 मिनिटं कमी जास्त तुम्ही करू शकता. 30 मिनिटानंतर हे उघडून बघू शकता. हे बघा बरोबर 35 मिनिटं झाले, बेक करायला टाकलेला होता केक, त्यावरचे ओझे काढून घेतले. आता झाकण काढून घेऊ. वाव, बघा किती छान आणि मस्त बेक झालेला आहे. बेक तर झालेला आहे असं वाटतंय, तरी पण यामध्ये टूथपिक किंवा चाकू घालून बघायचा. टूथपिक घातली तर क्लीन निघालेली आहे आणि हे जे डाग डाग दिसू लागले ते गुलाबजामुन प्रीमिक्सचे आहे. चाकूही घालून दाखवते. हे बघा चाकूसुद्धा क्लीन निघालेला आहे. मी आता हे जे केक टीन आहे तो खाली घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. गॅस बंद करून टाकते आणि थंड होत असताना यावरती असा रुमाल टाकून द्यायचा. आता केक थंड होत आहे तोपर्यंत यामध्ये टाकायचा पाक तयार करून घेऊ. पाक करण्यासाठी जी पाऊण वाटी साखर होती ती एका पातेल्यात टाकून दिली. गॅस अजून चालू नाही केलेला आहे आणि पाऊण वाटी साखरेसाठी मी 1.5 वाटी पाणी यामध्ये टाकून देते. आता ही साखर विरघळते तोपर्यंत गॅस फुल ठेवायचा आणि फुल गॅसवर ही साखर विरघळून घ्यायची. हे बघा 2-1 मिनिटात साखर छान अशी विरघळली. आता याला उकळी येऊ द्यायची, गॅस मात्र फुलच ठेवायचा.
पाकाला छान अशी उकळी आली. आता फुल गॅसवरती अशी उकळी आल्यानंतर जवळपास 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचा. आपण नॉर्मली जो गुलाबजामुनसाठी पाक करतो त्या साखरेच्या बरोबरीने पाणी घेतो, पण यामध्ये थोडंसं शिल्लक घेतलं कारण आपल्याला हा केकमध्ये टाकून घ्यायचा आहे म्हणून. आता यामध्ये 2 विलायच्या फोडून टाकून दिल्या. गॅस कमी करून घेते आणि पाक जो आहे तो तिची टेस्ट करून घ्यायची, म्हणजे हे कसा ओळखायचा हे बघा. थोडासा घेतला, थोडा थंड होऊ द्यायचा आणि बोटाला लावून बघायचा. बोटाला अशी एक चमक येते म्हणजे समजून घ्यायचा पाक झालेला आहे. एक तारी दोन तारी बिलकुल करायचा नाही आहे आपल्याला. आता हा पाक थंड होऊ द्यायचा गॅस बंद करून. पाकही थंड झाला आणि केकही थंड झाला. त्यावरचं झाकण काढून घेतलं, कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि यावर असं एखादं ताट ठेवून केक टीन जो आहे तो उलटा करायचा, पटकन निघून येतो. छान बेक झालेला असेल तर बघा मस्त निघालेला आहे आणि बटर पेपर बिलकुल वापरलेला नव्हता तरीसुद्धा. आणि कढई ज्यावेळेस आपण केक बेक करतो त्यावेळेस खालची बाजूपेक्षा म्हणजे जे बुड असतं ती बुडाची बाजू जास्त डार्क असते आणि वरची बाजू फेंट असते. आता यामध्ये केसर टाकलेलं आहे त्यामुळे याचा कलर असा आलेला आहे. आता तुम्ही ओव्हनमध्ये बेक कराल तर दोन्ही बाजू जवळपास सारख्या राहतात. केक बघा किती मस्त स्पंजी झालेला आहे. आणि ओव्हनमध्ये बेक करायचा असेल तर दोन्ही कॉईल ऑन करून 35 मिनिटासाठी 180 डिग्रीवरती करू शकता. आता यामध्ये पाक टाकायचा आहे म्हणून टूथपिकने किंवा चाकूने किंवा काटा चमच्याने याला छिद्रे पाडून घ्यायची. मी आज टूथपिकनं पाडून घेते. काटा चमच्याने पाडत असाल तर थोडे थोडे लांब पाडा, कारण तुटू शकतो केक. आणि केकही थंड झालेला आहे, पाकही थंड झाला, अगदी पातीला हातात धरण्याजोगा. आता यातला जो पाक आहे तो थोडा थोडा करून या बाजूने टाकून घ्यायचा. एकदा 2-3 पळ्या असा टाकून घ्यायचा. असा टाकला की पुन्हा केक जो आहे तो उलटा करून घ्यायचा. तुम्ही आज सुरुवातीला उलटा करून त्यात टाकू शकता, नंतरही ताटात काढू शकता. उलटा करून घेतला की त्यात मात्र एकदम जो पाक आहे तो पटपट आतमध्ये जातो मस्त असा. आता तुम्हाला जेवढा पाक यात टाकायचा तेवढा टाकू शकता. मी जवळपास हे 2-3 पळ्या ठेवलेला आहे, म्हणजे जवळपास अर्धी वाटीला थोडंसं शिल्लक ठेवलं, बाकीचा यात टाकून दिला. आता नंतर ज्यावेळेस आपण सर्व करतो म्हणजे केकचे पीस देतो त्यावेळेसही वरतून टाकू शकता, म्हणजे जसं आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकलाही चालतो. पुन्हा ताटात काढून घेतला, थोडासा इकडूनही टाकून देऊ. मी 4-5 बदाम आणि थोडीशी भोपळ्याची बी कुटून घेतली यावरती सजावटीसाठी टाकण्यासाठी. केक कट करून घेऊ. कट करतानाच किती स्पंजी झालेला आहे ते कळून येतं. हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण वेळ असेल तर ठेवा, नसेल तर असाही दिला तरीही चालतो. बघू शकता किती मस्त जाळीदार झालेला आहे. नक्की एक वेळा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता यावरती सजावटीसाठी म्हणून जे केलेले काप ते टाकून देते आणि सर्व करताना बघा असं पीस घेतला की त्यावरती थोडासा पाक टाकायचा आणि बघा पाक किती मस्त आतमध्ये गेलेला आहे. अगदी जसा गुलाबजामुनतून पाक झिरपतो ना तसा झिरपू लागला आणि चव तर इतकी छान आणि मस्त लागते. एकदा केला तर तुम्ही नेहमी अशा पद्धतीने कराल याची मी खात्री देते.
नक्की एक वेळा करून बघा, तुमचा केक कसा झाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कढईत बेक केलेला आहे, विशेष म्हणजे ओव्हन वगैरे लागत नाही. मस्त असा केक झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका.